नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज चॅनल. माढ्याच्या बालेकिल्ल्यातून भाजप पुन्हा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देत असल्याचं दिसून येत आहे. मात्र मागील काही दिवसामध्ये याच माढ्यासाठी अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील आग्रही होते. त्यामुळे जर मोहिते पाटलांना तिकीट नाकारलं तर बंडखोरी होईल असे चित्र निर्माण करण्यात आलं होतं. तर फलटणमधून राष्ट्रवादीचे रामराजे निंबाळकर हे देखील विद्यमान खासदार निंबाळकर यांना उघड विरोध करत होते आणि यातूनच दोन निंबाळकरमधील घराणेशाहीचा वाद दिसून येत होता. खरं पाहिलं तर माढ्यासाठी मोहिते पाटील गट आग्रही असल्याने जर तिकीट नाही मिळालं तर बंडखोरी करतील काय असं सगळ्यांना वाटत होतं. तसेच फलटणचे रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटील हे दोन्ही गट एकत्रित आले होते आणि एकत्रित येऊन खासदार निंबाळकर हटाव मोहीम सुरू केली होती. यावर काल खासदार निंबाळकर यांनी चार आमदारांचा पाठिंबा असल्याचं सांगत मोहिते पाटलांना आणि रामराजे निंबाळकर यांना साईडलाईन केल्याचं दिसून येत आहे.
नाही, आता मतदारसंघामधल्या बहुतांशी आमदार आहेत. आदरणीय जयकुमार गोरे साहेब आहेत, आदरणीय शहाजी बापू आहेत, आदरणीय बबनदादा आहेत, आदरणीय संजय मामा आहेत. या चारही आमदारांनी तर उघड पाठिंबा दिलेला आहे.
काल विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर हे पंढरपूर दौऱ्यावर आले असताना त्यांनी पत्रकाराशी संवाद साधला. त्यावेळी याच निंबाळकर वादाबाबतीत ते काय म्हणाले ते देखील आपण पाहूयात.
ऐका, भावबंदकी हे सगळ्या गावामध्ये आहे. पक्षामध्ये येते नाही, नाही पक्षामध्ये नाही, त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे.
तसेच माढा मतदारसंघातील राष्ट्रवादी आमदार आणि पदाधिकारी यांची बैठक पंढरपूर येथे पार पडली होती. या बैठकीतून विद्यमान खासदार निंबाळकर यांना विरोध करून त्यांना पुन्हा तिकीट दिलं तर कार्यकर्ता विरोधात जाईल याची शंका वाटते असा इशारा देखील अप्रत्यक्ष दिला होता. त्यावर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे काय म्हणाले ते पण पाहूया.
आता त्याची काळजी करायला आदरणीय अजितदादा पवार खूप खंबीर आहेत आणि ते अतिशय शिस्तीचं काम करतात. जे लोक शिस्तीने काम करणार नाहीत त्यांना योग्य पद्धतीने वठणीवर आणायला अजितदादा खंबीर आहेत.
खरं पाहिलं तर माढ्यासाठी आजही मोहिते पाटील आग्रही असून त्यांचा अप्रत्यक्ष खासदार निंबाळकर यांना विरोध असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं खासदार निंबाळकरांचा हे दोन्ही गट गेम करतील का अशी देखील चर्चा सध्या माढा मतदारसंघातून सुरू आहे.